घरफोडी करणारी आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद. आरोपीकडून 250 ग्रॅम सोन्यासह 24,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर, सातारा, नाशिक, पुणे येथील 16 घरफोड्यांच्या गुन्ह्याची उकल श्रीमती शालिनी बाळशीराम शेळके या त्यांच्या राहत्या घरी घर बंद करून बाहेरगावी गेल्या असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरामधून सोन्याचे दागिने चोरून नेले. घारगाव पोलीस स्टेशन घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घारगाव पोलीस स्टेशनला दाखल असलेला गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत याने त्याचे साथीदारासह केल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीवरून पथकाने कर्जत तालुक्यात आरोपींचा शोध घेऊन मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, सुनीता उर्फ सुंठी देविदास काळे, एक विधी संघर्षित बालक अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपी मिलिंद ईश्वर भोसले यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याच्यावरील साथीदारासह शुभम उर्फ बंटी पप्पू काळे, सोन्या उर्फ लाल्या ईश्वर भोसले, संदीप ईश्वर भोसले, कुऱ्या ईश्वर भोसले फरार अशांनी मिळून त्याच्याकडील 2 मोटरसायकलवरून बंद घराची पाहणी करून घरफोडीचा गुन्हा केल्याची माहिती सांगितली. पथकाने ताब्यातील आरोपी मिलिंद ईश्वर भोसले यास विश्वासात घेऊन त्यांनी आणखी कोठे कोठे गुन्हे केले याबाबत चौकशी केली असता त्याने त्याच्या वरील साथीदारासह अहिल्यानगर जिल्ह्यातील घारगाव, श्रीरामपूर, संगमनेर त्याचप्रमाणे पुणे, सातारा, नाशिक जिल्ह्यामध्ये घरफोडीचे गुन्हे केल्याच्या सांगितलेल्या माहितीवरून खालीलप्रमाणे 16 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ताब्यातील आरोपी मिलिंद ईश्वर भोसले यांच्याकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने काही मुद्देमाल हा त्याची बहीण सुनीता उर्फ सुंठी देविदास काळे, त्याची पत्नी कोमल मिलिंद भोसले यांच्या मार्फतीने सोनारास विकला असल्याचे व काही मुद्देमाल त्याने नातेवाईकांच्या घरामध्ये लपवून ठेवला असल्याची माहिती सांगितली. पथकाने सोनाराने हजर केले 4,50,000 रुपये किमतीचे 50 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व आरोपीने काढून दिलेला 19,67,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 200 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध वर्णाचे दागिने, गुन्ह्याच्या वेळी वापरलेला गावठी कट्टा, अग्निशस्त्र, 3 जिवंत काडतुसे, मोटरसायकल व लोखंडी काटवणी असा एकूण 24,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
आरोपी मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले हा सराईत आरोपी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी दरोडा 3, दरोडा तयारी 2, जबरी चोरी 1, घरफोडी 10 व चोरीचे 2 असे एकूण 18 मालांविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी घारगाव पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास घारगाव पोलीस स्टेशन हे करत आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, लोणी या परिसरामध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने घटनास्थळाला भेट देऊन रेकॉर्डवरील गुन्हेगार मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्याने त्याचे अजून 3 भाऊ यांच्या साथीने हे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याचा सासरा हा MIDC परिसरामध्ये राहत होता. त्या राहत्या घरातून त्याने गुन्ह्यात चोरीस गेलेलं साधारण 25 तोळे सोनं हे काढून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडनं एक गावठी कट्टा आणि 3 जिवंत काडतुसं हे पण जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यांबरोबरच त्याने इतर जिल्ह्यातील म्हणजे सातारा, फलटण, आळेफाटा या भागातल्या घरफोड्यांची पण कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने एकूण साधारण 26 लाखाचा मुद्देमाल हा त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे. एकूण जिल्ह्यातील 12 घरफोड्या उघड करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.